नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहे की police bharti दोन हजार चोवीस मध्ये डबल फॉर्म भरलेल्या विद्यार्थी मित्रांना मोठा धक्का बसलेला आहे आणि हमीपत्र देऊन त्यांना एकाच ठिकाणी भरती देता येणार आहे. एका मुलाने तर तब्बल तेवीस फॉर्म भरलेले आहेत. त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे आणि समजा जर हमीपत्र नाही दिलं तर पुढे काय कारवाई होऊ शकते याबद्दल सुद्धा चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि Mission Maharashtra Police या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाइम बघत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळे पुढचे जे काही येणारे व्हिडिओज आहेत ते मिळवता येतील. ठीक आहे, पहिली गोष्ट आपण बघूयात की डबल फॉर्म भरले का गेले. ठीक आहे, मागच्या भरत्यांमधला जर इतिहास बघितला तर अनेक विद्यार्थी मित्रांना असं वाटलं होतं की मागे सरकारने कोणतीच कारवाई केली नव्हती, मग या वर्षी सुद्धा कारवाई करणार नाही, आपण डबल फॉर्म भरूयात. यावेळेस आधार कार्ड मेंडेटरी करण्यात आलं होतं, म्हणून विद्यार्थी मित्रांनी जुगाड म्हणून काय केलं, दुसऱ्याचा आधार कार्ड वापरला, भावाचा किंवा शेजारच्यांचा कोणाचा तरी आधार कार्ड वापरला गेला आणि त्याच्याने फॉर्म भरले गेले. प्रत्येक जिल्ह्याचे आता डबल फॉर्म ज्यांनी ज्यांनी भरलेत त्या त्या जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांची लिस्ट आलेली आहे. याच्यामध्ये पुणे जिल्ह्याची सुद्धा लिस्ट आली. पुणे ग्रामीणमध्ये खेड तालुक्यातला, पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या एका विद्यार्थी मित्रांनी जवळजवळ तिच्या लिस्टमध्ये आठ नंबरला नाव आहे बघा त्या विद्यार्थी मित्राचं, त्यांनी जवळजवळ तेवीस फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे फॉर्म भरण्यासाठी त्यांनी आठ हजार पन्नास रुपये खर्च केले. आता सरकारने तर पैसे घेताना घेतले, पण आता त्यांच्यावरती कारवाई चालू आहे. फॉर्म भरले, डबल फॉर्म ज्यांचे आहेत त्यांच्यावरती कारवाई सुरू झालेली आहे. कारवाई काय बघा, एक तुम्हाला इथं मेसेज दिसेल, अशा पद्धतीचे मेसेज विद्यार्थी मित्रांना येत आहेत की ज्यांनी ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे तर त्यांनी त्यांनी काय करायचं आहे, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जे तुमचं म्हणजे ऍक्च्युअली रहिवासी ठिकाण आहे, तुम्ही फॉर्म भरताना आधार कार्डवरचं जे काय तुम्ही तुमचा ऍड्रेस आहे तो जो टाकलेला आहे त्या त्या ऍड्रेसच्या जो ऍड्रेस त्या जिल्ह्याचा येतो, म्हणजे त्या जिल्ह्याच्या मुख्यालयाला, पोलीस मुख्यालयाला तुम्हाला जायचं आहे, ते तुम्हाला मेसेजमध्ये येतं कुठे जायचंय, किती वाजता यायचं आहे. ठीक आहे, तर तिथे विद्यार्थी मित्राला जायचं आहे आणि तो फॉर्म आपला भरलेला आहे, त्याचा एक हमीपत्र द्यायचं आहे. ते हमीपत्र नक्की कसं असणार आहे ते पण तुम्हाला बाजूला दिसत असेल बघा. हमीपत्र अशा पद्धतीचं असणार आहे. एखाद्या विद्यार्थ्यांना समजा आता या तर विद्यार्थ्याच्या बद्दल बोललो आपण की तेवीस फॉर्म भरले, काही विद्यार्थी आपण पकडूयात की शिपाई पदासाठी एक उदाहरण म्हणून घेऊयात आपण, शिपाई पदासाठी पाच फॉर्म भरलेले आहेत, पाच ठिकाणी फॉर्म टाकलेत त्यांनी, तर त्याच्यापैकी या पाच पैकी एकच कुठलं तरी ठिकाण त्याला निवडायचं आहे, एकाच ठिकाणात त्याला जायचं आहे भरतीसाठी, आणि ते कुठलं ठिकाण असेल हे तुम्हाला आधीच हमीपत्राच्या माध्यमातून सांगायचं आहे सरकारला. ओके, म्हणजे बाकीचे चार तुमचे फॉर्म आपोआपच काय होतील, कॅन्सल होतील. आता ते त्या ठिकाणी जात असताना त्या विद्यार्थी मित्राला जो काही त्याने आधार कार्ड वापरला तो आधार कार्ड म्हणजे डमी जो काय फॉर्म टाकला त्याने तो आधार कार्ड प्लस त्याने जो आवेदन अर्ज भरला, ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला तिथला एक आवेदन अर्ज मिळतोय आपल्याला, तो ऍप्लिकेशन फॉर्म आवेदन अर्ज घेऊन यायचा आहे आणि तुमचा मूळ आधार कार्ड जो आहे तो सुद्धा तुम्हाला तिथे घेऊन जायचा आहे. अशा तिन्ही गोष्टी तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर तुमचे जे काही चार पाच फॉर्म, उदाहरण म्हणून पाच फॉर्म म्हणतोय, या पाच फॉर्म पैकी एक फॉर्म तुमचा तुम्हाला चॉईस करायचा आहे. आपलं नशीब चांगलं आहे डबल फॉर्म वाल्याचं तुमचं की सगळेच्या सगळे कॅन्सल नाही गेले.
कारवाई केली जाणार असं स्पष्ट त्या जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेलं होतं की तुम्हाला एका पदासाठी एकच अर्ज करायचा आहे. परंतु अनेक विद्यार्थी मित्रांनी काय केलं, जुगाड म्हणून त्या आधार कार्डला वेगळ्या दुसऱ्या कोणाचा तरी आधार कार्ड वापरून फॉर्म भरले गेले. आता इथं तर मी तुम्हाला सांगितलं की तब्बल तेवीस फॉर्म, हे तेवीस फॉर्म भरण्यासाठी जरी साडेतीनशे रुपये एका फॉर्मचे जर कॅल्क्युलेट केले तर या विद्यार्थी मित्रांनी साडेतीनशे रुपयाप्रमाणे जवळजवळ आठ हजार पन्नास रुपये खर्च केले आहेत हे फॉर्म भरण्यासाठी. सरकारने त्याचे पैसे तर घेतले, पैसे कमावले सरकारने, पण आता त्याच्यावरती कारवाई करतायत की एकच फॉर्म कुठला तरी ठेव, ठीक आहे. पण त्या विद्यार्थी मित्राचे पैसे तर वाया गेले. महत्वाचा मुद्दा म्हणजे त्याला एकाच ठिकाणी कुठेतरी जाता येणार आहे. ओके, मग ते त्यांनी ठरवायचं आहे की ह्या एवढ्या ठिकाणांपैकी कुठल्या तरी एका ठिकाणी आपल्याला जायचं आहे, ते त्याला हमीपत्रामध्ये लिहून द्यायचं आहे. ओके, ही झाली बेसिक इन्फॉर्मेशन आपली की डबल फॉर्म भरल्यानंतर मोठा धक्का. आता याच्यात एक अजून क्वेश्चन मार्क येतो, तर बरेच विद्यार्थी मित्र म्हणतात की सर आम्ही जाणारच नाही, हमीपत्र द्यायला जाणारच नाही, मग काय करणार? तर मित्रांनो एक ही चूक करू नका, कारण हमीपत्र द्यायला तुम्ही जर नाही गेलात तर तुम्हाला कुठेच भरती देता येणार नाही, ही परिस्थिती आपल्यावरती येऊ शकते. म्हणून एक चॉईस तुम्हाला जी काय पाहिजे ती तुम्ही करा, हमीपत्र द्या आणि त्याच्या हिशोबाने तुमची भरती प्रक्रिया होईल. नाही तर तुम्ही समजा उदाहरणार्थ मुंबईला फॉर्म टाकलाय, मुंबईत सुद्धा हंड्रेड पर्सेंट सांगतो जी माझ्याकडे माहिती आहे, डबल फॉर्म वाल्याने समजा जर हमीपत्र नाही दिलं तर त्याला मुंबईमध्ये तरी परीक्षा देता येणार नाही. उदाहरणार्थ एखाद्याने मुंबईमध्ये फॉर्म टाकलाय आणि दुसरा आपण पकडूयात की रत्नागिरीमध्ये सुद्धा त्याचा फॉर्म आहे, ठीक आहे. मुंबईमध्ये तर स्पष्ट आहे की त्याला इथं जर त्याने कुठंतरी हमीपत्र नाही दिलं, रत्नागिरीत भरेन किंवा रत्नागिरीत मी भरती करेन किंवा मी मुंबईत भरती करेन असं जर त्याने हमीपत्र नसेल दिलं तर त्याला ना रत्नागिरीत परीक्षेला जाता येणार ना मुंबईमध्ये परीक्षेला येता येणार, म्हणजे मैदानी देता येणार, कुठेच मैदानी देता येणार नाही. म्हणजे तो फॉर्म डायरेक्ट त्या विद्यार्थी मित्राला भरतीच्या बाहेर फेकू शकतो जर हमीपत्र नाही दिलं तर. काही अडचणी असतील तुमच्या तर ते टाळायचं आणि ते हमीपत्र द्यायचं, कारण आपण चूक केली तर तुम्हाला ते भोगावं लागणार आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला एकच फॉर्म इथे चॉईस करावा लागणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये हमीपत्र कसं आहे ते तुम्हाला दिसतोय, ते तुम्ही देऊन एकच चॉईस करायचे तुम्हाला. त्याच्यानंतर जर नाही दिलं तर आपण भरतीच्या बाहेर पडू याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. ओके, बाकी परीक्षेच्या तयारीसाठी तुम्ही आपलं ऍप्लिकेशन वापरू शकता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळेल. ऑनलाईन तयारीसाठी तुम्ही आपलं स्वराज्य करिअर अकॅडमीचं ऍप्लिकेशन वापरा. प्लस ज्याला प्रॅक्टिस करायचे त्याने पंचेचाळीस हजार नावाचा पुस्तक आहे, पंचेचाळीस हजार जम्बो नावाचं पुस्तक, सिद्धेश्वर हडबे सरांचं भारती प्रकाशनाचं पुस्तक आहे, हा पुस्तक सुद्धा तुम्ही वापरू शकता. या पुस्तकामध्ये आतापर्यंत ज्या काही पोलीस भरती झाल्या त्या सर्व भरत्यांचे तुम्हाला वर्गीकृत पद्धतीने टॉपिक वाईज प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने केलेले बघायला मिळतात. त्याच्यामुळे प्रत्येक टॉपिक चांगल्या पद्धतीने तयार करण्यासाठी आपल्याला हा पुस्तक अतिशय महत्वाचा ठरतो. अमेझॉन, फ्लिपकार्ट यासारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सुद्धा हा पुस्तक उपलब्ध आहे. सोबतच जिथं पुस्तक विकले जातात, पुस्तक विक्रेते शॉप आहेत, तिथे सुद्धा हा पुस्तक उपलब्ध आहे. भारती प्रकाशनाचा पुस्तक आहे, सिद्धेश्वर हडबे सरांचा, नक्की वाचा, ठीक आहे. अतिशय महत्वाचा विद्यार्थी प्रिय असं पुस्तक आहे. बाकी अपडेट कसं वाटलं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो. ठीक आहे, धन्यवाद.